तू माझी जिंदगी बर्बाद केलीस असा आरोप करत एका युवकानं तरुणीवर वार करत तिची हत्या केली. हिंगोली जिल्ह्यातल्या गोरेगाव इथं ही खळबळजनक घटना घडली आहे. गोरेगाव इथला रहिवासी असलेला आरोपी अभिषेक खिलारी या तरुणानं संजना खिलारी या 19 वर्षाच्या तरुणीच्या घरात जात तू माझी जिंदगी बर्बाद केलीस असं म्हणत चाकूनं वार केले, ज्यात तरुणीचा मृत्यू झाला. नेमकं काय घडलं पाहूया. ही घटना घडली आहे हिंगोली जिल्ह्यातल्या सेनगाव तालुक्यातल्या गोरेगाव इथं. भर दिवसा तरुणीची हत्या झाल्यानं खळबळ माजली आहे. अभिषेक खिलारी असं आरोपी तरुणाचं नाव आहे, तर संजना खिलारी असं मृत तरुणीचं नाव आहे. 20 फेब्रुवारी रोजी दुपारी 4 वाजताच्या सुमारास अभिषेकनं घरात घुसून संजना या 19 वर्षाच्या तरुणीवर सपासप चाकूनं वार करून खून केल्याची घटना घडली. खुनाच्या घटनेनं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. गोरेगाव पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ही घटना 20 फेब्रुवारी रोजी घडली आहे. अभिषेक खिलारी हा संजनाच्या घराशेजारीच राहतो. दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास अभिषेक संजनाच्या घरी आला. त्यावेळी संजनाचे वडील घरात होते. आरोपी अभिषेकनं संजना कुठे आहे, मला एक वही हवी आहे अशी विचारणा त्यांच्याकडे केली. ती माढीवर असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यामुळे आरोपी संजनाजवळ गेला तेव्हा ती अभ्यास करत होती. तेव्हा आरोपी अभिषेक खिल्लारीनं तू माझी जिंदगी बर्बाद केलीस, माझी बदनामी का करतेस, तू तुझ्या आईला आणि काकाला परवाच्या दिवसाबद्दल का सांगितलं असं म्हणत रागाच्या भरात आरोपी अभिषेकनं सोबत आणलेल्या चाकूनं आधी संजनाच्या छातीवर जबरी वार केला. यामुळे संजना घरातून गॅलरीत आली आणि आरडाओरडा सुरू केला. यावेळी आरोपीनं दुसरा वार संजनाच्या पोटावर केला. संजनाच्या आवाजानं तिचे वडील आणि नातेवाईक धावत माढीवर गेले. त्यावेळी आरोपी अभिषेक घटनास्थळावरून पळून गेला. संजना रक्ताच्या थारोळ्यात पडली होती. संजनाला वडील आणि नातेवाईकांनी उपचारासाठी गोरेगाव इथल्या प्राथमिक आरोग्य केंद्रात नेलं. मात्र त्यावेळी वैद्यकीय अधिकाऱ्यांनी संजनाला तपासून मृत घोषित केलं. संजनाच्या खुनाच्या या घटनेमुळे परिसरात मात्र एकच खळबळ उडाली आहे. खुनाची माहिती मिळताच गोरेगाव पोलिसांनी घटनास्थळी भेट दिली आणि तपास सुरू केला. दुसऱ्याच दिवशी पोलिसांनी आरोपी अभिषेक खिल्लारी याला अटक केली.
दिनांक 20/2/25 रोजी प्रॉपर गोरेगाव येथे अभिषेक संजय खिल्लारी, वय अंदाजे 25 वर्ष, हा मयत संजना गजानन खिल्लारी याच्या घरी जाऊन संजना कुठे आहे असं तिच्या वडिलाला विचारले आणि पळत तो तिच्या संजना वरच्या मजल्यावर असताना तिथे गेला. म्हणून तिच्या वडिलाला आणि काकाला संशय आल्याने हे त्याच्या पाठीमागे गेले असता आरोपी अभिषेक याने त्याच्या जवळील चाकू काढून मयत संजना ज्या रूममध्ये बसली होती त्या रूममध्ये छातीवर वार केला आणि तिथून संजना बाहेर तिकडे जात असताना गॅलरीमध्ये गेली, गॅलरीमध्ये सुद्धा एक तिच्या पोटामध्ये स्टॅबिंग केली आणि तो आरोपी तिथं या जे वडील आणि हे होते त्यांना धक्का मारून तो पळून गेला. त्यानंतर सदर मयत तिला हॉस्पिटलला आणले आणि हॉस्पिटलला आणत असताना ती ब्रॉड बाय म्हणजे अगोदरच मरण पावलेली होती. अशा प्रकारे सदर घटना घडली. सदर घटनेसंबंधानं आम्ही तात्काळ आरोपीची माहिती घेऊन आरोपीला अटक केली. अटक करून त्याच्याकडे आता विचारपूस करणे आहे. तसेच आरोपीला आज रोजी माननीय कोर्टात हजर करून तपासकामी पोलीस कस्टडी रिमांड घेणार आहोत आणि माननीय पोलीस अधीक्षक साहेब श्री कोकाटे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री पाटील मॅडम आणि SDPO Shri Dalvi sir यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे आम्ही तपास करीत आहोत.
तर घटनास्थळी कोणाकोणा भेट दिली?
सदर घटनास्थळी जिल्ह्याचे अप्पर पोलीस अधीक्षक मॅडम श्री पाटील मॅडम तसेच SDPO Dalvi साहेब आणि आम्ही स्वतः व आमचे सर्व सहकारी अधिकारी यांनी भेट दिलेली आहे. आम्ही की तू हा गुन्हा का केला, एक नेमकं कारण का, याबाबत त्यास विचारले असता त्यांनी सांगितले की मयत संजना हिने माझी जिंदगी बर्बाद केली, त्यामुळं मी तिला जीवानिशी ठार मारले आहे, असे प्राथमिक तपासात त्यांनी निष्पन्न झालेले आहे. यानंतर अधिक तपास करून यामागचं नेमकं कारण काय आहे हे आम्ही शोधू आणि तपास पूर्ण करून चार्जशीट करणार आहोत.
आरोपी अभिषेकवर कलम 103, 333 नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपीला न्यायालयात हजर करण्यात आलंय. न्यायालयानं आरोपी अभिषेक खिलारीला 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या घटनेचा पुढचा तपास गोरेगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विनोद झळके करतायत. भर दिवसा घरात घुसून हत्या झालेल्या या घटनेनं परिसरात खळबळ उडाली आहे. तर संजना खिलारी या एकुलत्या एक मुलीला गमावल्यानं खिलारी कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. Farooq Shaikh, Lokmat.com, Hingoli.